वाईस पब्लिक आहे हाय. 6 नंबर तास पेलवान आली ते आज. चला तर निघाले आता घरी. आणि तीन चार कार्यकर्ते आपलं फॅमिली मेंबर आहे तिथं. तर नाही मग किती आलं व्हिडिओ. पेलवान कुठे गेले? पेलवानची मुलाखत घ्यायची. तेच की त्यांच्याकडे होता. काय मग आज आले मैदान बघायला आणि पेलवान पण आले मैदान बघायला आज. आता तिकडे येणार आहे भेटून यायला. तर आज पेलवान आले ते मैदानात. काय वाटतं बारट का बघून आत्ता फिटनेसमध्ये आलं चांगलं. आज काय बॅट लगेच म्हणायचं आपलं कधी नाही असं करत. सुट्टीत गंटलं भारत त्याच्यावर गाडी जास्त होती. कधी नाही बाबा असं केलं. चालते. तर आम्ही मैदानातून निघालो घरी आता. आणि बघा गाडी आणि पाऊस यायला लागला, हे दोन कोपऱ्यात बसली होती. आणि आपले भारत शेटचे पहिल्यापासून सांभाळ करत होते, म्हणजे आपलं मालकच थोडक्यात. तर विठ्ठल न्यायला लागली ती, मग म्हटलं चला आम्ही बसतोय टेम्पोत. आणि भारत आणि ब्रह्मा दोघं मागणी यायला लागली ती. पावसात भिजायला लागलो आता आम्ही. तर आपण वस्तीवर न जाता डायरेक्ट आलोय इकडं, म्हणजे आपला मित्र आहे सोन्या, त्याच्या शेडवरती. कारण की तुम्हाला आता सांगतो नाही नक्की, कारण की आपण सगळं आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करतोच, काही लपवत नाही. होय, भैया शेटचं घर इथं आहे, जुनं घर. आणि
आणि ही बी जर तुम्हाला
हे आपलं विक्रम पहलवान.
आणि हो का ही
काय असेल ते आता आपलं ते कधी ना कधी दिसणारच, शेअर होणारच. तर विषय काय आहे सांगे आता आज आपल्या फॅमिलीला. तर विषय असा झाला आहे की एक आठवडा झालं हा विषय रंगलेला, तर तळ्यात मळ्यात होतं म्हणून मी काही शेअर केलेला नव्हता. जेव्हा म्हटलं फिक्स होईल. ए सोन्या, फिक्स आहे का?
शेड तर फिक्स आहे, राहणार बघू त्याचं काय.
हां, शेडच फिक्स आहे. मग मग शेड बघितलंय तरी शेड का बघितलंय तुम्ही सांगा.
मी सांगू का?
सांगा की.
काय आपले दोन बैल आहेत ना, आणि ते इथं इथं काय जमाना झाले.
हां, विटू इथंच होता का? या ही घर दिसतंय का? इथं होता विटू बघा.
ते दोन बैल आणि विठूला ही शेड आपलं.
तर विषय असा झाला आहे की पहलवानचा आवाज जरा मोठा निघणं झाला आहे. तर विषय काय झाला आहे, तर ही साहेब आहेत का, ही साहेब गोंड्या भाऊ, गोंड्या भाऊ लय मागं लागली ती की मला शेण्यात शेण्यात यायचं आहे, शेण्यात यायचं आहे, बरोबर आहे का? गोंड्या भाऊ म्हणते मला शेण्यातच यायचं आहे, म्हणजे असं पहलवांनी सांगितलेलं. ते म्हणते ते बघा शेण्यात शेड वगैरे आहे का भाड्यानं. मग आता हे भाड्यानं शेड बघितलंय, कारण त्यांचे किती नदी आहेत आता?
आत्ता दोन नंदी आहेत, दोन नंदी घेऊन इथे येणार आहेत ती राहायला आणि स्वतः इथं राहणार आहेत. मग त्यांच्यामुळं काय होणार आहे, ह्यासनी पण मदत होणार आमच्याकडून आणि ह्यांची पण आपल्याला मदत होणार. कारण की आता भैया, मी आणि गोंड्या भाऊ तिघं जण असणार, तिघं एकमेकाच्या मदतीनं. त्यामुळे भैया शेठ पण खुश आहेत. भैया शेठ म्हणलं बरं झालं गोंड्या भाऊ येतील, कारण की कधी कधी मी बाहेर जातो, कधी कधी तो बाहेर जातो. तर तुम्ही बाहेर गेला तर मी इथं, आम्ही इथं आहे. कसा हरकला बाई
राहू दे, काय टेन्शन नाही.
यो, आम्हाला आपलं बरं झालं हो. म्हणजे गोंड्या भाऊला पण बरं झालं, भैयाला मला बरं झालं. गोंड्या भाऊ गेला तर आम्ही येणार, आम्ही आपलं बघतो. हा नाही भैया?
संध्याकाळी राहायचं त्यांचं राहते. अरे राहतोय की हो. राहू दे, मला काय नाही.
त्याला वाटतंय ते राहणार नाही इथं. होय, खोली पण आहे इथं, थांबा, खोली दाखवली बघा, इथं खोली पण आहे, बघितली खोली. आणि ही शेड आहे, जरा साफसफाई करायला लागले, दिवस झालं बंद आहे.
बाहेर झोपणार तिथे.
तर असा विषय आहे, इथं पाण्याची टाकी आहे. तर सम्राट
गॅस आहे ते इकडे.
सम्राट येणार इकडं नाही? सम्राट आणि दुसरा मथुर.
निशांत.
निशान मथुर दिला काय?
गॅस आणि आहेच.
हा.
आणि इथनं बाहेर गेला.
बरं, चला, आपली बैल उतरायचे आता.
एखाद दोन मिस्त्री एखादा नाही.
तर विषय असा झाला आहे, शेड जरा आपलं नर्वसच आहे ते, त्यामुळे शेड आज पळायला नाही ते व्यवस्थित, म्हणजे म्हणावं असं स्पीड लावलं नाही ब्रह्मा शेटनं. काय झालं रे पिल्या? फिर हा ए पिल्या, आयला सकाळी तर नेताना व्यवस्थित होता. आता इथं आम्ही तिकडचं शेड दाखवूसपर्यंत इकडं आलो, तोवर डेपुडीनं ते खाली उतरला. डेपुडी म्हणलं खाली उतरल्या उतरल्या शेणातनं रागात पडले. आयला काय झाले बाबा विषय? हा फिर ब्रह्मा. कान गरम लागतं भैया शेठ. हे आपलं बाजी कसं आहे बाजी? काय झालं पिल्लेला आपल्या? डॉक्टरने फोन केला पाहिजे. आणि कधी बसत नाही असं आले आल्या. बघ, गाडीतनं जसं उतरला तो बसला असं. आणि हे बघा कसं आहे बाजी. बाई हो बाबा, डॉक्टरला बोलवलं पाहिजे. सर सर, बाबरे पुढे बाबऱ्यानं वैरण खाल्ले खाल्ल्या. हे पण जरा सकाळी नर्वस दिसत होतं साहेब. नाही, जरा हेच वाटतंय
हो, बस बस.
आहे का उठायला पण.
नाही, ते होईल कवर लगेच. पाणी बिणी पाजूया.
नाही, कधी असं नाही आल्याला कधी बसतच नाही.
अंतर बी लांबचं आहे ना.
नाही, जरा विकनेसच वाटतोय मला असं, म्हणजे आपल्या दररोज बघण्यात असते ना. सकाळी नेताना बाया फ्रेश होता का नाही? हा आजारी आहे.
बैल तापवला का नाही?
त्याला लय गजगज चालत नाही मला.
तापवलाय लय आज आणि.
मग ती पोरं घेतील चाबूक.
पलीकडे आहे बघा, रायबा बसणं शिस्तीत येते काय अंगाव. ते एक नवीन शिकलंय. तर मी म्हणते ना बाई, आईला जरा ब्रह्माशेट जरा लक्षण जरा वेगळी वाटते ते. सकाळी पण बघितलंच का की एकदम शांत गडी काय.
चाल नसेल.
चालू करायला लागते आप्पा, थांबा की. तर हे बाजी आप्पा चालू करायला लागते, थांबा की. हे बाबरे, हे रायबा शेठ कसं आहे ते? डोळ बघा, डोळ बघा, डोळ बघा कसं रागात आहे, हाय का? नवीन शिकायला लागला काय लय मारा आपण, लय मारा शिकलोय. तुमच्या अंगावर काय? पाणी पिणार आहे. तर भारत शेटला बांधला इथे, कारण की पाऊस चालू आहे म्हणून इथं विठू एवढा आहे आणि भारत शेटला इथं बांधला आहे. आपला बाजी शेट तिथं आहे, तो बाबरे शेट तिथं आहे आणि रायबा शेट. त्याला काय झाले बाबाला, खवळून खवळून अंगा येतो सगळ्यांच्या. आणि ब्रह्मा मंचीला तर ब्रह्मा शेटची जागा केलेली आहे आपण इथे. हे बघ, कारण म्हटलं सगळे आता आहेत, एकालाच का बाहेर ठेवायचं म्हणून ब्रह्माला इथं घेतला आणि आपल्या राधा मॅडमला इथं घेतल्या. पहिली होती त्या जाग्यावर. लक्ष्मी इकडं आहे, या दोन इकडं आहेत. ब्रह्माला आला वैरण खायला. बघूया, डॉक्टर्सनी घेतले बोलून, डॉक्टर काय बोलतील बघा. निवांत झालं गडी एकटा एका साईडला. आणि ही बघा, तर भारत शेठ, भारतचा विषय असा झाला की भैया शेठ, तर सुट्टी वेळेस जरा गंडलंय काम ह्यावेळेस आणि बऱ्यापैकी गाड्या फॉल झाले तेच भरपूर तिथे, त्यात आपली पण झाली. कसे काय झाले काय गाड्या फॉल काय कळालं नाही. आता सीमेला पण तुम्ही बघितलं असलं गाड्या किती फॉल झालेत. काय कसला भारी पायरा केलेला, लय भारी नंदी होता.
भैया शेठ, काय भारतचा विषय काय? तर भारतचा विषय असा पण झाला की भैया शेठ <laughs> वरडत होतं, म्हणजे दोन तीन वेळा मला भैया फरा बारा आला, फरा बारा आला भारत, तर बापूंनी तिकडं धडाका ते तसाच फरा बाहेरच घेऊन गेला तसाच. मग ह्यो पण विषय. आणि बऱ्यापैकी गाड्या तिथं फॉल झाल्या तिथं भरपूर. कसे काय रे पायरा पण कसा होता? 100% आज गटपास झाला असतो 100%. पायरा पण चांगला होता राव. आणि ते विषय झालाच, कारण तिथं जे सुट्टेल होते त्यासनी पण माहीत होतं भारतनं फरा काढलेला आणि ती सांगचपर्यंत पडला झेंडा. आणि पावसाच्या लक्षणामुळे सगळी कमिटी गडबड करत होती भरा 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 भरा. त्यामुळं जाऊ दे आता, काही नेक्स्ट टाइम. फरा बाहेर म्हणजे ते हे केलेला नाही.
ही सगळं आहे ना असं बाहेर पडलं सगळं.
छातीची काय?
म्हणजे माना बसणं मागं.
त्यामुळे तडाखा फकडे जे आहे ना दिलं की तिथे बाहेर.
तिकडं उडीच बसली तासात त्याची.
असू दे. तर ब्रह्माशेट तर पळाला आणि ब्रह्माशेट आजार येते. आजार म्हणजे लय आजार नाही, तर हायच नर्वसच आहे.
सर.
त्याला डॉक्टर्सने बोलवलं, डॉक्टर. चला, ते शेअर करायचं होतं. आता किती तारीख?
बघ की परवा.
कुठं 8 तारखेला चोराडे कशाच आहे? आदत बैल आहे.
आज बैलाला पळू.
चालतंय.
स्पीड वाढलं.
शिव बघा झाला साळा, याला पायरा आला चांगला तर करू हा. आणि बाबरे आणि पळवायला नको भारत. 11 तारखेला निमसोड आणि नेवरी, नेवरी सॉरी.
सर नव्ह निवडी.
आणि बाजी आणि हो बाजीन बाबरे नाही, बाजीन ब्रह्मा.
बाजीनं बाबऱ्या पळूया मग.
कुठं, नेवरीत?
निवरीला काय होईल ते आपलं आपलं.
बरं, चालतंय.
आणि भारत आणि दुसरा एखादा बघू.
हां, तसं करू मग हा. चला, तर हे नियोजन झालं आणि काय चेंज झालं तर काय शेअर करतो तुमच्याबरोबर.